वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार यंदाच्या जानेवारीमध्ये म्हणजेच जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये बरेच असे शुभ योग निर्माण होत आहेत, ज्यांचा प्रभाव सर्वच राशीच्या लोकांवर पाहायला मिळेल. एक जानेवारीला सूर्यग्रह आणि मंगल ग्रह यांची युती झाल्याने आदित्य मंगल राजयोग तयार होत आहे. त्याचप्रमाणे दुसरीकडे चंद्र आणि गुरु यांची युती होऊन गजकेसरी राजयोग आणि आयुष्यमान राजयोग निर्माण होत आहे. हे अतिशय दुर्मिळ असे शुभ राजयोग आहेत आणि जवळजवळ पन्नास वर्षांच्या कालखंडानंतर हे राजयोग निर्माण होत आहेत, हे विशेष. या राजयोगांमुळे बारा राशींपैकी तीन राशी अशा आहेत की या राशींना या राजयोगांच्या निर्मितीमुळे सोन्याचे दिवस पाहायला मिळू शकतील. यापैकी पहिली राशी म्हणजे मेष राशी होय. पन्नास वर्षानंतर जुळून आलेल्या या राजयोगांचा सर्वात जास्त फायदा हा मेष राशीच्या लोकांना होईल. या कालखंडामध्ये या राशीच्या लोकांचे करिअर अतिशय उत्कृष्ट असे होताना पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे व्यवसायामध्ये या लोकांना प्रचंड मोठ्या प्रमाणात आर्थिक सफलता मिळू शकेल. त्याचप्रमाणे या राशीच्या लोकांच्या सर्व इच्छा आणि मनोकामना हे राजयोग पूर्ण करतील. नोकरीमध्ये आपल्याला सर्व प्रकारच्या सुखसोयी उपलब्ध होतील. या वर्षामध्ये या योगांच्या निर्मितीमुळे आपली आर्थिक स्थिती सुधारून आपण काही प्रमाणात बचतसुद्धा करू शकाल.
प्रेमात असणाऱ्या लोकांना यावर्षी अत्यंत सुखद असे प्रेम अनुभव बघायला मिळतील. त्याचप्रमाणे या राशीच्या लोकांनी काही प्रमाणात जरी गुंतवणूक केली तर त्यातून त्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक लाभ होतील. ज्या लोकांना स्वतःचा उद्योगधंदा सुरू करायची इच्छा असेल त्यांनी या काळात तो अवश्य सुरू करावा, कारण भविष्यामध्ये ते तुम्हाला उत्तम धन देतील. दुसरी राशी म्हणजे वृषभ राशी होय. बनलेले राजयोग वृषभ राशीच्या लोकांना सुद्धा अत्यंत शुभ असे आहेत. या काळामध्ये आपण प्रॉपर्टी किंवा वाहन खरेदी करू शकता. शिवाय या काळात तुमचे नशीब चमकून निघेल. हा काळ तुमच्यासाठी अत्यंत अनुकूल असल्याने आपण विविध प्रकारच्या योजना या काळामध्ये पूर्ण करू शकता. या राजयोगांच्या निर्मितीमुळे आपले मनोबल उत्तम राहील. तुम्ही वर्षभर सकारात्मक ऊर्जेने काम करत राहाल आणि त्यातून तुमची आर्थिक स्थिती अत्यंत सुधारेल. यापूर्वीच्या काळात तुम्हाला नशिबाची योग्य साथ मिळत नसल्याने तुम्ही प्रसिद्धीपासून लांब होता. मात्र आता या राजयोगांच्या निर्मितीमुळे आपल्याला सर्व प्रकारची प्रसिद्धी मिळून तुमचा मान सन्मानसुद्धा वाढणार आहे. नशिबाची साथ लाभल्याने तुम्ही कोणत्याही कामामध्ये सहज यशस्वी होऊ शकाल. तिसरी राशी म्हणजे मकर राशी होय. तीन राजयोगांचा फायदा मकर राशीच्या जातकांना अत्यंत चांगला होईल. या काळात मकर राशीच्या लोकांनी नवीन उद्योग सुरू केल्यास त्यात त्यांना भरभराट मिळू शकते. या काळामध्ये तुमचे जीवन हे विलासी पद्धतीनं तुम्ही जगू शकता. सर्व प्रकारची सुख समृद्धी तुम्हाला या काळामध्ये अनुभवण्यास मिळेल. या काळात तुमचा आत्मविश्वास उंचावलेला असेल.
त्याचप्रमाणे विवाहित लोकांना या काळामध्ये अत्यंत चांगल्या वैवाहिक जीवनाचा लाभ होईल. या राशीच्या लोकांना सरकारी नोकरीचे योग असल्याने त्यांनी अवश्य त्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले तर त्यांना नक्कीच त्यामध्ये यश मिळू शकेल.